फायनली गडात पोचलोय. खाली बघ, खाली बघ. चला व्यवस्थित.
काय करताय?
हे शंभू शंकराच नव राजगड.
हॅलो गाईज, खूप दिवसांनी एक ट्रेक करतोय, पावसाळी ट्रेक, आणि खूप भारी ट्रेक आहे. खूप दिवसांनी आम्ही एकत्र आलोय आता, आणि आता आम्ही दोन गड करणार आहेत, ते तुम्हाला नंतर सांगू. तर हे माहिती असेल तुम्हाला, लास्ट ट्रिपला होते आमच्या जोडीला विनोद, ऋषभ आणि आकाश. तर फायनली आता आम्ही खंडाला घाटाच्या खाली पोहोचलोय. आता आहेत आम्ही खोपोलीला. इकडनं खूप खूप चांगला असा क्लायमेट आहे इथे, बघू शकता तुम्ही. आम्ही आता दर टायमाला आम्ही 6-6 7-7 जण येतो, पण आता सध्या 4 जण आहेत. हा कशी ती उतरण बितरण आहे, एकदम
एवढं खाली जायचं आहे.
डेंजर आहे रे एकदम.
मग काय परत आता उतरायचं.
हे बघू बघू दे आकाश दाखव.
हो.
राजगडापासून 10 किलोमीटर लांब आहेत. बघा व्ह्यू बघा कसा एकदम इथे, एकदम स्वर्गात आल्यासारखं वाटतं रे. इथून बघू आता पुढे. 1 किलोमीटरच्या अंतरावर राजगड ना,
माझी पण फोटो काढ.
तिकडे जायचं वरती एकदम. बघा दिसतो, बघा हा पूर्ण राजगड आहे, पूर्ण राजगड आहे.
माझी पण हे अशी साईडने ती आहे ना फोटो काढ ना.
बघा किती मस्त दिसतो एकदम. पर 50 रुपये स्पेशल पार्किंग आहे, बघा किती मस्त पार्किंग. आणि आपला गड.
मेल्या मन जाग यावी अशी त्याची भास जनावर, दुश्मनाला धाक शिवरायांचं नावर, शंकराचं नव राजगड.
किल्ले राजगड. तर गाईज, फायनली आम्ही राजगडावर चढत आहोत. तर थांबा जरा, तुम्हाला अगोदर पूर्ण किल्ल्याची माहिती देऊ.
राजगड. राजगड हा महाराष्ट्र राज्यातील एक किल्ला आहे. राजगड किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्वराज्याची पहिली राजधानी होती. राजगड किल्ला इसवी सनाच्या पहिल्या शतकातला आहे. राजगड हे शिवाजी महाराजांचे पहिले प्रमुख राजकीय केंद्र असून हा बुलंद, बेलाग आणि बळकट राजगड आजही आपल्याला हिंदवी स्वराज्याची गवाही देताना उभा आहे. राजगड म्हणजे किल्ल्यांचा राजा. हा किल्ला मराठा इतिहासातील महत्त्वाचा साक्षीदार आहे.
तर आता आम्ही किल्ल्यावर चढायला सुरुवात करतोय.
म्हणून ते घेतलेलं आहे.
आताच इथून दोन पर्यटक गेले, त्याच्यामध्ये एकाने सांगितलं आम्ही 9ला स्टार्ट केलेला आणि आता आलोय, म्हणजे 1 वाजले जवळजवळ. आणि आता मी 1 वाजता सुरुवात करतोय चढायला.
मी पकडतो अशा ठिकाणी लक्षात ठेवायचं बंधू.
सुरुवातीच्या सध्या तरी मला पायवाटा एकदम खराब दिसतात, पुढे बघूया. काय रे, कसं वाटतंय?
मस्त.
एकदम मस्त का?
हो मग.
एवढा गड पार करता करता नाकी नऊ आलेत, पूर्ण भिजलोय घामाने.
हो.
एक साईडला पाऊस पण आहे, पण थेंब थेंब आहे.
हम्म.
कसं वाटलं तुला आकाश?
चांगला चांगला.
त्याला गड फिरायला खूप आवडतं म्हणून त्याला आणलं आहे. तो आता मराठी शिकतोय सध्या, येते त्याला थोडी थोडी.
हा, मी शिकतो मराठी.
हां, तो शिकतोय आता मराठी.
मी ऑल्सो समजतो मराठी.
हां, त्याला सर्व मराठी समजतंय आणि शिकतोय पण.
हाँ.
So good.
हाँ, एक्सट्रीमली गुड. इससे पहले रायगढ़ फोर्ट का मैंने ट्रैक किया और अब ये दूसरा है मेरा महाराष्ट्र में.
चला. हां, माझा पाचवा आहे.
हाँ.
हां, तर ऋषभ आणि विनोद, कसं वाटतं तुम्हाला? इथपर्यंत आले तुम्ही एवढ्या भारी पायऱ्यांवरनं.
एकदम मस्त ॲडव्हेंचर. हे आमना टोनिक.
हा टोनिक ठीक आहे रे, पावसामुळे बघ ना कसं झालंय पूर्ण. हे
ठीक आहे, मोबाईल हातात ठेव, खिशात ठेव आणि गप चढा आता वरती.
मोबाईल खिशात ठेवू का हातात ठेवू नक्की काय बघ.
खिशात ठेव आणि पाय भक्कम टाका.
बघा, गडाच्या मध्यभागी पोचलोय आम्ही आता. पायऱ्या ॲक्च्युली पावसामुळे ना पूर्ण चिकट चिकट झाल्यामुळे चढता येत नाही व्यवस्थित गडावर, त्यामुळे असं झालंय. चला चढा, कमॉन.
आता 50% आम्ही पोचलोय, म्हणजे अर्ध्यावर आलोय. जवळजवळ एक तास झाला आम्हाला. आता अजून एक तास लागेल. ते बघा तिकडे जायचं आपल्याला, या साईडला जायचंय.
तो तोरणा समोर व तोरणा
कुठे तोरणा? हे तोरणा आहे म्हणजे त्या डोंगरावर आहे. अच्छा, बालेकिल्ला कुठे आहे विनोद?
वरती.
कुठे? हा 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 हा
आणि हा पहिला आहे, हा पाली दरवाजा.
अच्छा, पाली दरवाजा. ओके, चला. फायनली आपण पाली दरवाजाकडे पोचलोय. का आकाश, कसं वाटतंय?
मस्त मस्त, एकदम चांगला.
तू थकला नाही वाटतंय?
नहीं नहीं नहीं.
मी थकलोय बाबा. रायगडचा कसं आहे, आम्ही उन्हाळ्यात चढलेलो, हे पावसाळ्यात आहे. पावसाळ्यात ना असे चिकटे होते, त्यामुळे चढायला जमत नाही व्यवस्थित. आम्ही आता पाली दरवाजाजवळ आलोय, आता पोचू. चला.
कधी पोहोचू ते माहिती नाही.
नाही पण जवळ दिसतं ना पाली दरवाजा, दिसतं इकडे
हो, दिसले ना. होय.
क्लाउड्स.
इकडे.
हाँ
आकाश, तो बघ पाली दरवाजा. तिकडे जायचं आता आपल्याला, त्या टोकावर. तिकडनं डायरेक्ट तिथे एंडला आहे बघ, एंडला. हा चला. बॉटल
पानी वाले पानी
पाणी, बॉटल पाणी.
पानी पानी पानी.
100ला, 100ला एक.
50ला एक.
बघा काय पाहिजे. आता आम्ही पाली दरवाजाकडे पोचलोय. हे बघा, पण इथून दरवाजे दिसत नाही. दरवाजा आहे त्या साईडला, कारण जोपर्यंत इथे शत्रू येणार नाही तोपर्यंत त्यांना समजणार नाही दरवाजा कुठून आहे ते. तर दरवाजा हा त्या साईडला आहे आणि दरवाजा त्या साईडला असल्यामुळे शत्रू इथून त्याला समजणार नाही आणि इथून आपले मावळे त्यांच्यावर गरम ऑइल किंवा बाणाने वार करतील.
उबला हुआ पानी और तीर कमान से निशाना लगाते थे, तो उससे जो दुश्मन होता था उसको पता नहीं चलता था.
हां, यस. तर ही अशी पहिली आधीची टेक्नॉलॉजी होती.
येतो.
हे दरवाजा कुठे आहे? अच्छा, मग जायचं कुठून, यायचं कुठून? अच्छा, म्हणजे बघ किती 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 डोकेबाजी केली असेल.
चढायला शिडी आता.
अरे किती डोकेबाजी केली असेल. हा हा, ओके ओके. बघा इकडनं पाय घसरला डायरेक्ट खाली.
काय जसं खाली नाही, डायरेक्ट स्वर्गात.
स्वर्गात? तुला स्वर्गात जागा भेटेल
कारण आम्ही गडावरती आलो ना, विषय संपला.
असं बोल, स्वर्गात आलोय.
कुठे जायचं जाऊ?
ये जो एरिया बीच का एरिया था ये
हे पाली दरवाजा आहे मेन.
आतून दगड बघ ना कसं मजबूत आहेत. अरे
विदाऊट सिमेंट. ए काय वापरलंय सिमेंटच्या ऐवजी?
चुना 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 आणि गुल, चुना आणि जास्त गुल वापरतात.
गुल.
हा.
बघ ना कसे बांधले असेल रे. ओ अरे बापा,
ए तू मोबाईल टाकशील तर नको शूट मुरुदे.
काय काय काय
मोबाईल टाकशील तर शूटिंग
टाकला टाकला EMI वर तर आहे.
ठीक आहे का? एमआय नाही
किती EMI वर
संपायला एमआय
संपला ना संपला, ठीक आहे ना. तर फायनली पाली दरवाजातून प्रवेश केलाय आतमध्ये. बघा त्या काळात रचलेली सुंदर अशी नक्षी.
ना आपलं
बघा गड कसा केलाय, गड कसा तयार केलाय महाराजांनी.
धनुष्य बाणचे
टकला फुटेल
नाही दोबा
हसल दगडाचा एक तर. हे बघा, हे आमचे इतिहास तज्ञ, पूर्ण इतिहास माहिती आहे महाराजांचा, सगळ्या गडांचा इतिहास, नॉलेज, सर्व सर्व नॉलेज माहिती आहे, सगळ्या गोष्टी कव्हर करतात.
Our historian, our
महादरवाजा आहे ना,
रायगडला तसं पाहिजे.
कॅमेरामॅन ऋषी.
फोटोशूट करते हुए.
5 रुपये कॉपी.
ठीक आहे.
<laughs>
चलो महादरवाजाकडे. आकाश, आपला हा महादरवाजा, महादरवाजा समजतो
हाँ,
मेन दरवाजा,
का?
मेन दरवाजा, मेन दरवाजा.
मेन दरवाजा. आणि हे बघ आकाश, पहिले पाणी नीचे जाने के लिए टेक्निक दे.
तो वो था पाली दरवाजा और ये है मेन दरवाजा.
हे हे बघा, मी आमच्या ग्रुपच्या तुम्हाला जरा इंट्रोडक्शन करून देतो. तर हा आमचा ग्रुप आहे, तो ट्रॅव्हल मेट्स आहे. म्हणजे कुठे कुठे आता फोर्ट वगैरे जायचं असेल फिरायला तर हे सर्व पैसे वगैरे या स्पॉन्सरशिप करतात आणि पेट्रोल वगैरे ते हे करतात. आणि हे नवीन जॉईन झालेत फूडचे, आणि मी फुकट.
पुढचे
चला
आणि मी तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवतो.
चला. तर आता आम्ही गडावर पोचलोय, पण जोराचा असा पाऊस चालू झालाय आणि आम्हाला स्टार्टिंगपासून भिजायचं होतं, पण पाऊसच आला नाही. आता पाऊस आला तर आम्ही वरती जाऊन मजा करणार आहोत.
चला सर्वांनी कोट घाला. फायनली आपण आता गडावर 5 ते 10 मिनिटात पोहोचू. बघा तुम्ही बघू शकता धुक्क, खाली काहीच दिसत नाही बघा.
और ये हम बादलों की ऊंचाई में मौसम का मजा लेते हुए,
ढगामध्ये ढगामध्ये ढग आमच्या वरती, क्लाउड्स बघा खाली आले सर्व ना,
हाँ, बादलों के बीच.
काहीच दिसत नाही काहीच.
हाँ, मेरा पहला एक्सपीरियंस है, मेरा पहला एक्सपीरियंस है ऐसे बादलों के बीच में.
काय बोलतो? अच्छा, मराठीत बोलू शकतो या गोष्टी.
माझा पहिला एक्सपिरियन्स आहे in the clouds.
In the clouds, ढगात, तू ढगात गेलेलो हो तुम्ही, ढगात. फायनली आम्ही गडावर पोहोचलो आहोत. गडावर पोहोचलोय. पावसाळ्यात ट्रेकला येण्याची मजा हीच असते. हे बघा पाली दरवाजा जिथून आपण आलो, हा राणीवर दरवाजा. हा इकडूनच सरळच. चला तर पोचलोय.
एक रिक्वेस्ट आहे
कुठे गेले ते?
सबसे कि लाइक इसमें कचरा जो डाला हुआ है तो तालाब है ऐसी जगह पे, this is our historic place, so don't spread this type of.
Yes yes right. ते समजायला पाहिजे रे, हे प्रत्येकाला आपण सांगून समजायला पाहिजे त्यांना स्वतःलाच. तुम्ही इकडे येता कशाला?
ये हमारी पौराणिक धरोहर है और हमें ही बचा के रखना है इसे.
हा ना, ते समजायला पाहिजे ना त्यांना. प्रत्येक गोष्टी थोडी आपण इथं बघायला असतो. कुठे गेले ते विनोद? या साईडला पूर्ण धुका आहे आणि इकडे बघ, हे बॉटल याच्यामध्ये कचरापेटीमध्ये फेक,
तिथे काय ते बांध नाही म्हणून ठेवलं ना.
असं कुठे पण नको फेकू.
हे चला बाले किल्ला, हे चल बाले किल्ला कुठे आहे?
चला बाले किल्ल्यावर. ते कुठे आहे? ते कुठे जातं?
ते माचीवरती. माची बघायला गेले की बाले किल्ला भेटणार ना आपल्याला.
ये चल. चला पद्मावती माचीला जाऊया.
आणि मग बालेकिल्ला जाऊ.
एवढे एवढे ठिकाण फिरायचे आहेत आपल्याला आता.
आपण पाली दरवाजा आपण बघितलं रे भाऊ, पाली
आता बाले किल्ल्याला जायचं आहे, पद्मावती माचीला. पाली दरवाजा झालं.
आपण इथे आहोत आता. आपण पाली दरवाजा महादरवाजा बघितला. ठीक आहे. बालेकिल्ला मधोमध आहे. ही इकडे गेली की मग
चल बघू चल, जिथे जे आपल्याला आता खूप टाइम आहे आपल्याकडे, तसं पण भेटेल ते भेटेल.
सुवेळा माची आहे.
हे वाचून घ्या, कधी आले तर वाचून घ्या.
हे घे, हे घे.
हे स्क्रीनशॉट काढा आणि वाचा. चला चलो, त्याचा पण स्क्रीनशॉट काढा आणि वाचा.
अच्छा लगा?
मस्त.
ऐसा रहता है, स्टार्टिंग में मजा नहीं आता है, लेकिन जब अपन ऊपर आएंगे ना तभी वो
स्टार्टिंग से एक्साइटेड था.
नहीं, मेरे को भी पसंद है सब. एकच तोप राहिले, ती पण तुटले वाटते.
गुंजवणी गाव या साईडला आणि ते पालीगाव
हे काय रे, ओरिजिनल आहे नाही? गुंजवणे टाळे म्हणजे हे काय?
पण खालून येतात. दारुगुळा अथवा
काम करणार आहे.
हा, ते पण असू शकतं.
ते बोलला ना तोफ
अरे पण तोप तुटली रे विनोद इथे.
हे तोपेच हे बघ,
हे तोपाचं बघ, हे अवशेष बघ.
हे बघ,
हे बघ, हे बघ कसं बनवले जातं. आता आपल्याला बघायला भेटलो खरं म्हणजे.
हे कुठे तोफखाने जिवंत ठेवलेत ना
त्या ऍक्टिव्ह तोफ आहेत ना जंजिरावर,
जंजिरावरती.
त्याची कधी कशी नासधूस केली बघितलं ना कुठे पण.
फुटावर, मस्केट फुटावर.
चला चला चला.
चला.
Yes, let's go. इकडे ना, इकडे ना तू.
रहने के लिए.
हे तिकडे वरती जायचं ना आपल्याला. आता आम्हाला तिकडे वरती पण जायचंय जरा टायमात. तर आधी आम्ही बालेकिल्ला बघून येऊ.
आता पद्मावतीला चाललो.
पद्मावतीला चाललोय आता आम्ही. पद्मावती मंदिरात दर्शन करून आम्ही बालेकिल्ला बघायला जाणार आहेत. ते
म्हणजे मातकलीत गेले कसं पण?
हे आम्हाला गाईड, तर गाईज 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 हे आम्हाला सर्व गाईड करतात.
हो, तिथं काय दिले
राजवाडा.
पण दरवाजे दाखवून एवढं आहे म्हणजे राजवाडा तरी काहीतरी व्हायला पाहिजे ना.
किंवा भूकंप वगैरे आले असेल.
डोंगर कसं राहिला असता?
मग हे कसं काय तुटलं सांग, उत्तर आहे तुझ्याकडे?
तुला विचारले, तू सांग मला.
मला काय माहिती, इतिहास तज्ञ हे आहेत, यांना सर्व माहिती असतं.
प्लीज गाईड.
आम्ही कधी क्लेम केलाय?
गाव सर्विस
ते कोण आहे नाही का गाईड करणारा?
तुला मी एक दोन महिने, एक महिना अगोदर दिलेला, इकडे यायचं सांगितलं, प्लॅन करत होतो.
हे बघा, हे बघा, हे इतिहासाच्या माहितीनुसार राजवाड्याचे अवशेष, म्हणजे इथे राजवाडे होते छोटे छोटे, पण आता इथे काहीच दिसत नाही.
तुका वाचली का नाही तू?
ऑनली इथे फक्त दगड दिसतात अवशेष म्हणून.
यदि तुझे माहिती है तो कमेंट बॉक्स में कमेंट प्लीज.
काय कमेंट? हा, जर तुम्हाला असं माहिती असेल का हे दरवाज्यांचे अवशेषच का राहिले पूर्ण असे पूर्ण राजवाडे का नाही इथे दिसत आहेत? कारण की खाली सर्व दरवाजे वगैरे दिसतात आपल्याला, पण हे दिसत नाहीये. का नाही दिसत आहे ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. चला, खूप एक पद्मावती देवी मंदिर, ते आता सध्या रिनोव्हेशन केलं इथे, पण ते असंच होतं आधीपासून.
हे पाणी प्यायचं आहे, आता पिऊ शकतो?
नाही नाही, पिऊ
काफी साफ
आता हे झालंय, आता खराब झालं.
नको, पण प्रोव्हिजन पिण्याच्या पाण्याचीच होती ही असं.
अच्छा, पण आता नाही पिऊ शकत.
नको पिऊ.
पानी साफ.
तसा नाही,
ॲक्च्युली पिऊ शकतो पण नको.
आता त्या मानाने साफ आहे, मध्ये मध्यंतरी खराब झालं होतं.
त्या आपल्यापेक्षा तरी खूप भारी पाणी आहे हा.
चला.
कोणता?
हा तुला इथे लिहिलं पिण्याचं पाणी, हे पण पिण्याचंच पाणी आहे.
हो.
हा हे बघ, सेम तसंच आहे, काहीच फरक नाही.
बघ, हे बघा, हे बघा बॉटल्स टाकलेत बघ.
तो ह्याच्यात ते बॉटल्स आणि हे पडले, बिस्किटचं पॅकेट
अरे आकला पाहिजेत रे यांना. काढायचं का?
कसं काढणार पण?
उडून आलं असेल.
काठी आहे का? काठी बघ रे, काठी बघ एक लेके ना हो काठी. पद्मावती माते मंदिरमध्ये जाऊया, दर्शन घेऊया. आता आपल्याला कुठे जायचं आहे तिकडे ना, बाले किल्ल्यावर ना. तर त्याला इथून बाले किल्ल्यावर जाण्याचा मार्ग हा मेन किल्ला.
पण मला वाटतं सुरक्षा विभाग सध्या नाही इकडे.
काहीच नाही, कोणच नाही आहे, फक्त खाली.
कोणच नाही.
माझे मित्र विनोद आणि ऋषी नुसते पळतात पुढे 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 पुढे, नजाऱ्याचा आनंद घेत नाहीयेत. हे बघा इथे दोघेच काहीतरी बोलतात. हा, कारण की ऋषीने यांना पैसे दिलेत. इतिहास तज्ज्ञ विनोद किती पैसे दिलेत?
एक दिलं रे भाऊ.
तर खूप पैसे दिले, त्यामुळे विनोद काय सोडत, विनोद आणि ऋषी सोडतच नाही एकमेकाला, त्याचं भलतंच.
गाइस विजिबिलिटी एकदम जीरो है.
सुरू आहे. इथून तुम्हाला काय दिसत नाही, तुम्ही कुठून आलायत, कुठे जाणार आहेत काय समजत नाहीये. आणि जे महाराजांचे अवशेष आहेत ते पण दिसत नाही तुम्हाला क्लिअरली. एवढी विजिबिलिटी झिरो होऊन जाते इकडे वरती.
हम लोग वहाँ से नीचे से उतर के इधर आए हैं. ये ऊपर मेन बाला किला गेट का ऊपर का व्यू है, पूरा बादलों से घिरा हुआ, यहाँ पे संपूर्ण बादल एंड आहे greenery everywhere. Visibility is very low.
कुछ नहीं दिख रहा है नीचे.
हाँ,
एवढं पूर्ण धुक्का आहे ना वरती, खालची माणसं काही दिसत नाही. आम्ही कुठून आलोय हे पण कुठं माहिती नाही. आता महाराजांचा आपला राजवाडा आहे, तिकडेच बघायचं आहे ते कसे अवशेष आहेत, तिकडे आपण जाऊया. चला वरती जायचंय. वरती काय असेल?
हाँ चलते हैं.
आम्ही बालेकिल्ल्याच्या महादरवाजा पोहोचलेलो आहे, पण एवढा चढायला भयंकर आहे वाट, तर तुम्ही पाहू शकता खाली. आमचे कॅमेरामॅन तुम्हाला दाखवतील, खूप डेंजर वाट आहे. इथे लेडीज लोकांनी जे मुश्किलनी आणणं मुश्किल आहे खूप, कारण वाट एवढी स्लिप होते आणि पाय तेवढं डेंजर स्लिप होतच नाही इथे. खूप भयंकर वाट आहे, म्हणून वरती यायचा प्रयत्न कराल पण खूप स्ट्रगलनी वरती येऊ शकता तुम्ही.
हम इतनी मेहनत करके वहाँ से चढ़ के ऊपर आए.
म्हणजे मीटिंग महाराजांची राजवाडे. अभी वो टूटा हुआ, इसके वजह से पानी जमा है. एक्चुअली तालाब नहीं है, बाजार पेठ है, उधर लिखा हुआ है.
चल चला. तर गाईज फायनली आमचा राजगड कंप्लीट झालेला आहे. तसं कंप्लीट होत नाही, 3 दिवस लागतात, पण आम्ही असे जे जे मेन पॉईंट होते ते केले सर्व. आणि आता चाललोत आम्ही परतीच्या वाटेवर आणि भेटूया उद्या. नेक्स्ट ब्लॉग येईल तेव्हा त्याच्यात आम्ही थंबनेलवर देऊ. बघा तुम्ही, खूप मजा आली. पावसाच्या वातावरणामध्ये शक्यतो तुम्ही येताना जरा व्यवस्थित या, कारण की हे बघ आता याला काहीतरी मराठी बोलायचं आहे आमच्या मित्राला.
कंप्लीट झाली.
हा, बोलता जा जा.
किती कंप्लीट झाली?
काय किती कंप्लीट झाली?
राजगड फोर्ट
सगळी झाली, सगळी नाही झाली रे, 3 दिवस लागतात तसे रे.
3 दिवस.
हा,
जे आपण मेन मेन पॉईंट होते ते आपण बघितलेले आहेत.
मेन मेन पॉईंट बघितलेले आहेत आणि वरती बालेकिल्ल्याला पण जाऊन खूप मजा आली.
ते आमचे अविराज बंधू तुम्हाला ब्लॉग मध्ये सांगतील सर्व डिटेल.
नीट नीट खाली बघ, नीट खाली बघ, खाली बघ. चला व्यवस्थित.
काय सर?